या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल. प्रभाग क्रमांक 9 मधील महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार दत्तू नागप्पा बंदपट्टे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सुरेश गायकवाड, माकपाचे सौ अरुणा नरसय्या आडम, सौ गीता अनिल वासम यांनी मंगळवारी अंगारकी चतुर्थी दिवशी 256 गाळा परिसरातील नागरिकांशी संवाद साधून येथील समस्या जाणून घेतल्या. माजी नगरसेवक दत्तू बंदपट्टे काही वर्षापूर्वी या भागाचं प्रतिनिधित्व करत होते. त्यामुळे या ठिकाणी दत्तू नागप्पा बंदपट्टे आले असता अनेकांनी त्यांची जुनी ओळख सांगत केलेल्या कामाची आठवण करून दिली. 256 गाळा परिसरातील नागरिकांनी महाविकास आघाडीच्या चार उमेदवारांना प्रतिसादही दिला. या भागातील नागरिकांच्या समस्या निवडणूक झाल्यावर नक्कीच सोडवू असं आश्वासन यावेळी उमेदवारांनी दिलं.
नाही हो, इलेक्शन नंतर.
महाविकास तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ. महाविकास शिवाय येणार कोण? महाविकास शिवाय निवडून येणार कोण? महाविकास आघाडीला.
चार मत काका, चार मत ले रे.
महाविकास आघाडीचा.
कॅमेरा.
Ayush hospital, doctor BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.